आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या PuneConnect या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कुंडमळा गावाजवळ काल दुपारी इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्याच्या दुर्दैवी घटनेत 4 जणांचा मृत्यू झाला असून 18 जण जखमी झालेत. दरम्यान याच घटनेवरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांना प्रश्न करत म्हटलंय की अनेक वर्षांपासून अजित पवार पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असल्याबद्दल त्यांना गर्व आहे आणि अहंकारही आहे. मी आणि पुणे जिल्हा कोणीही वेगळं करू शकत नाही. मग कालच्या दुर्घटनेची अजितदादा पवार पालकमंत्री म्हणून जबाबदारी आपण घेणार आहात की नाही, का झटकून टाकणार आहात? कारण 1-2 कोटींचा पूल गेल्या 2 वर्षांमध्ये पालकमंत्री उभा करू शकले नाहीत, तर पालकमंत्री अशा लहान कामांमध्ये झोपलेले असतात आणि मोठ्या बिल्डरांचे काम, मेट्रोचं काम, मोठ्या ठेकेदारांची कामं यात पालकमंत्री जागे असतात, असा हल्लाबोल यावेळी संजय राऊत यांनी केलाय. पुणे जिल्ह्यातील मावळ तहसीलमधील कुंडमाळा गावाजवळ काल दुपारी इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून घटनास्थळी या अपघातात 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर 18 जण जखमी आहेत. दरम्यान जीर्ण झालेला पूल कोसळल्यानंतर पुलाच्या स्थितीवरून प्रश्नचिन्ह उपस्थित होत असताना आता हा पूल बांधण्यात येणार होता आणि त्यासाठी 8 कोटींची निधीही मंजूर करण्यात आल्याचा दावा सरकारकडून करण्यात येतोय. स्वच्छ, सुंदर आणि विकसित कसबा अभियान आता स्वच्छतेकडून सुंदरतेकडे वळण घेत असून आमदार हेमंत रासने यांच्या संकल्पनेतून पेठांमधील कचरा साचणाऱ्या 56 ठिकाणांची जागा या परिसरातील इतिहास, संस्कृती आणि समाज जीवनाचं दर्शन घडवणाऱ्या आणि कसब्याचा गौरवशाली वारसा सांगणाऱ्या शिल्पकृती घेत आहेत. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना समर्पित एक आकर्षक त्रिमितीय शिल्पकृतीचं लोकार्पण करून या योजनेचा आणि स्वच्छ कसब्याचा पुढचा टप्पा असणाऱ्या मिशन 100 दिवस या विशेष मोहिमेचा शुभारंभ आज सकाळी शनिवार पेठेतील Ahilyadevi high school for girls Shaniwar Peth येथे करण्यात आलाय. Make in India, make in India, vocal for local अशी फसवी भाषा मोदी बंद आणि सूक्ष्म, मध्यम आणि लघु उद्योजकांना 15% सबसिडी चालू अशी माजी मंत्री प्रदेशाध्यक्ष मोहन जोशी यांनी पत्रक बनवलंय. केंद्र सरकारकडून लघु, मध्यम आणि सूक्ष्म उद्योजकांना यंत्रसामग्री खरेदी आणि अद्ययावत 15% सबसिडी दिली जात होती.
लघु उद्योजकांना उद्योग उभारणीसाठी सबसिडीमधून हातभार लावला जात होता. गेल्या 2 दिवसात अचानकपणे बंद केल्याने या कर्जाच्या उलाढालीतील सर्व भांडवल उभारणी आणि इतर कामांमध्ये एकत्र निर्णय होत आहेत, तर या तुम्हाला दूर करण्याची गरज आहे, असं म्हणत मोहन जोशी यांनी पत्रकार परिषदेत म्हटलंय. राज्यभरातील वारकऱ्यांचं लक्ष लागलेल्या आळंदीतील संत ज्ञानेश्वर महाराज आणि देहू येथील संत तुकाराम महाराज यांच्या पालख्यांचे 19 जून रोजी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान होणार आहे. तर लाखो वारकरी या भक्तिपूर्ण सोहळ्यात दरवर्षी सहभागी होत असल्यामुळं त्याच पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांनी गर्दीच्या नियोजनासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा निर्णय घेण्यात आलाय, ज्यामध्ये वारकऱ्यांची नोंद, वाहनांची संख्या आणि गर्दीच्या व्यवस्थापनासाठी पोलीस AI तंत्रज्ञानाचा वापर करणार आहेत. पुण्यातील मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे शहराजवळील प्रसिद्ध पर्यटन स्थळ कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवर असलेला जुना पूल काल कोसळलाय. त्यामुळे 4 जणांचा मृत्यू झालाय, तसेच 6 जण गंभीर जखमी झालेत. मात्र कुंडमळाप्रमाणे पुण्याच्या खेड तालुक्यातील चास कमान धरणाच्या भिंतीला समांतर असणाऱ्या भीमा नदीवरील पूल धोकादायकही झालाय. या पुलाला मोठं भगदाड पडलंय. यामुळे पूल पडून मोठी दुर्घटना होण्याची धोका निर्माण झालाय. धरणातून पाणी सुटल्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दीही होत असते, त्यामुळे या पर्यटकांनाही मोठा धोका होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे महानगरपालिका निवडणुकीपूर्वी शहरातील कार्यकर्त्यांनी जागरूकता मोहीम सुरू केली आहे. नागरिक जागरूकता मोहीम नावाचा हा उपक्रम मतदारांना घोषणांच्या पलीकडे जाऊन आश्वासनांऐवजी कामगिरीच्या आधारे माहितीपूर्ण जबाबदार मतदान करण्याचं आवाहन करतंय. तर खड्ड्यांनी भरलेले रस्ते, कचरा व्यवस्थापनाचे कमकुवत व्यवस्थापन, अनियमित पाणी पुरवठा आणि मोठ्या प्रमाणात अतिक्रमण यांसारख्या नागरी समस्यांवरील वाढती निराशा या मोहिमेतून अधोरेखित होते. पुणे शहरासह जिल्ह्यातील ग्रामीण भागात 13 शाळा अनधिकृत असल्याचं स्पष्ट झालंय. तसेच 9 शाळांमध्ये इरादा पत्र आहे पण अंतिम मान्यता नाहीये. तर शासन मान्यता असलेल्या 24 शाळा मूळ जागेवर सुरू नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मात्र शाळा अनधिकृत आहे का याची माहिती नसल्यानं पालकांची फसवणूक होतीये. त्यामुळे अनधिकृत शाळांमध्ये प्रवेश होऊ नये यासाठी जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी संजय नायकडे यांनी अनधिकृत शाळांबाबत प्रसिद्धी पत्रकाद्वारे माहिती दिली. लोणावळ्यामधील भुशी धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे गेल्या काही दिवसांपासून सतत कोसळत असलेल्या पावसामुळे अखेर भुशी धरण 100% भरलंय. दरवर्षी पर्यटकांना भुशी धरण भरण्याची आतुरता असते, मात्र यापूर्वी मान्सून वेळेआधी दाखल झाल्यानं अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झालाय. तर धरणाच्या पायऱ्यांवरून पाणी ओसंडून वाहत आहे. परंतु जिल्हा प्रशासनाने 31 ऑगस्ट पर्यंत लोणावळ्यातील काही पर्यटन स्थळांवर पर्यटकांना प्रतिबंध घालण्यात आलाय.
दौंडहून पुण्याकडे जाणाऱ्या डिझेल इलेक्ट्रिक मल्टिपल युनिट गाडीच्या एका डब्यात आज सकाळी यवत रेल्वे स्थानकावर आग लागल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दरम्यान एक वयोवृद्ध व्यक्ती त्या डब्यात आल्यानं त्यांनी ती बिडी पेटवून स्वच्छतागृहाच्या जवळ असलेल्या कचरा पेटीत टाकली होती. त्यानंतर अचानक आग लागली आणि डब्यातून धूर येऊ लागला. मात्र गाडी स्थानकावरच असल्यानं रेल्वे कर्मचारी व रेल्वे संरक्षण दलानं तात्काळ आगीवर नियंत्रण मिळवलंय. तर सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झाले नसल्याचं कळतंय. या बातमीसह PuneConnect मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.